अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे नेते तथा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय उत्तमराव वाघ यांचा वाढदिवस सोहळा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या वतीने आज चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी येथे साजरा करण्यात आला. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्ते यांच्याकडून वृक्षारोपण करण्यात आले. त्यासोबत फळवाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. आरोग्यदायी मदत म्हणून उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये तब्बल 101 रक्तदात्यांनी रक्तदान करून उत्तमराव वाघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आरोग्यदायी मदत केली आहे. या वाढदिवस सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवर तथा उत्तमराव वाघ प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
चे भावी आमदार म्हणून ज्यांचे आज नाव लौकिक आहे असं उत्तमराव वाघ साहेब यांचा आज वाढदिवस आहे. एक कार्यकर्ता म्हणून आपल्या काय अपेक्षा आहेत आणि काय सांगता येईल?
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ यांना शुभेच्छा देण्यासाठी मीच नाही तरी असे कार्यकर्ते लाखोंच्या, हजारो लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी आलेले आहेत आणि या अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार उत्तमराव चंद्रकांत वाघ ही आहेत ही दाखवून देण्याचाच नाही तर शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी कार्यकर्त्याची गर्दी झालेली आहे. आणि आम्ही सर्वच आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी बोलण्याची संधी उपलब्ध करून दिलात याबद्दल धन्यवाद. आणि उत्तमराव वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेले आहोत. सर्वांनी शुभेच्छा दिल्या, आम्ही सुद्धा शुभेच्छा दिल्या, एवढं बोलतो. जय हिंद.
आलेले आहेत. काय तुमचं मत, काय तुमची भावना काय असणार? म्हणजे 2024ला उत्तमराव वाघ साहेबाला आमदार करून सोडायचं आहे.
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, आज 11 जुलै माझा वाढदिवस सोहळा. या सोहळ्यासाठी आपल्या मतदारसंघातून, चाकूर अहमदपूर तालुक्यातून आणि ग्रामीण भागातून हे आलेली जनता जर बघितलं तर हे अतोनाट प्रेम, जे की आपण ह्या प्रेमाची मी कल्पनासुद्धा करू शकणार नाही. पण मला तुम्हाला सर्वाला सांगायचे आहे की आपलं हे प्रेम 2024ला आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचे आहे आणि आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न, गोरगरिबाचे प्रश्न आणि महिलांचे प्रश्न हा आपल्याला आवाज उठवायचे आहे आणि आपल्याला एवढं दाखवायचे आहे 2024ला. आतापर्यंत जर तुम्ही आपला देश स्वतंत्र झाल्यापासून जर बघितलो तर आपल्या मतदारसंघामध्ये जे की प्रस्थापित लोकच आमदार होऊ शकतात, पण मला सांगायचे आहे मायबापांनो तुम्हाला की आपल्या मतदारसंघामध्ये गरीब आमदारसुद्धा होऊ शकतो, हे मला 2024ला दाखवायचे आहे. आणि हे जनतेचं जर प्रेम बघितलं तर मला असायला वाटायला लागलं की जनतासुद्धा 2024ला दाखवून देणार आहे की गरीब माणूस आमदार होऊ शकतो. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.